सर नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझे नाव संदीप शंकर पवार, राहणार आळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
आपली आता झेंडूची व्हरायटी सर, झेंडूची व्हरायटी कोणती हो?
कलकत्ता.
कलकत्ता. लागण करून किती दिवस झाले?
लागण करून 65 दिवस झाले.
65 दिवस झाले एक नाही. सरीतलं अंतर किती आहे हो सर?
सरीतलं 4.5 फूट आहे.
4.5 फूट. आणि असं रोपातलं?
रोपातलं 1.5 फूट.
1.5 फुटावर लावले.
होय.
4.5 बाय 1.5.
लागण कुठल्या महिन्यात केली सर?
ऑक्टोबरमध्ये.
ऑक्टोबरमध्ये आहे की नाही?
ऑक्टोबर 2025.
होय. 24.
24.
ऑक्टोबर 2024.
ऑक्टोबरमध्ये सर थंडी किती होती हो?
आती होती, प्रमाण होती, जादा होती.
आणि अजून सुद्धा थंडी
आहे.
आहे.
भयंकर आहे.
होय.
आहे की नाही? थंडीच्या वातावरणात सर ही जी फुटव्याची संख्या म्हणा, ही जी फुलांची संख्या, असं झाडावर आता कुठं बोट ठेवायचं म्हणतं त्याच्यावर जागा नाही, एवढी फुलांची संख्या आहे.
नाही. होय.
एका रोपाची फुलांची संख्या मोजा म्हणून सांगितलं तर सहजासहजी मोजणं शक्य आहे का हो असं झाडावर?
नाही नाही नाही.
नाही.
मोजता येणार नाही.
हा, फुलं तर मोजायला येत नाहीत, ह्याची फुटव्याची संख्या सुद्धा मोजता येत
नाही. नाही.
नाही, पूर्ण गजबरलं.
नाही. आणि तोडा किती दिवशी चालू झाला?
तोडा 5व्या दिवशी.
थंडीमध्ये झेंडू ही पीक वाढ कमी होती, खरं खोटं आहे?
होय. होय.
तुम्ही फुलशेती किती वर्षाला करताय?
100%, 100.
तिसऱ्या वर्षी.
सलग 3 वर्षाला फुलशेतीच करताय.
होय. होय.
हो.
शेती किती वर्षाला करताय?
शेती 10 वर्ष झाली. 10-15 वर्ष.
बरं, अगोदर कुठली पिकं करत होता?
अगोदर ऊस, माळवा असायचं.
भाजीपाला सगळा असायचा.
भाजीपाला.
भाजीपाला.
आता 3 वर्षाला फक्त फुलशेतीमध्ये काम आहे की नाही?
फुलशेती. होय.
एवढ्या थंडीमध्ये सर एवढी वाढ होणं आणि एवढी फुलांची संख्या वाढ लागणं हे शक्य आहे का हो?
नाही होत.
हां, आपल्याला कसं काय शक्य झाली?
नाही होत. आम्ही ते आता कृषी अमृत वापरतो ना दुसरं तिसऱ्या
बरं,
कृषामृत, SCT वैदिक सगळं.
वर्षी SCT वैदिकाचं.
बेसोल्डस काय काय दिला?
कृषी अमृत आणि SSM.
SSM. S
SSM ज्यावेळेला दिला आपण, SSM आणि कृषामृत ज्यावेळेला बेसोल्डोस दिला, ते कधी दिला?
हां. मला वाटतं महिन्यानंतर.
लागण केल्यानंतर 1 महिन्याने दिला.
एक महिन्यानंतर.
जे बेसोल्डोस दिल्यानंतर काय रिझल्ट काय वाटले आपल्याला?
पावसात रिझल्ट म्हणजे याचा प्रश्न नव्हता झाडाचा.
हां, वेगळी होती.
ग्रोथच ती वेगळी होती. होय.
SCT वैदिक हे किती वर्षाला वापरताय सर?
तिसऱ्या वर्षी.
तिसरं वर्ष आहे.
होय.
3 वर्षाला कंटिन्यू चालू आहे, आहे की नाही?
कंटिन्यू 100%.
आज पण असं कुठलं पीक आहे का हो तुम्ही SCT वैदिक वापरलं आणि ते रोगाला बळी पडलं आणि ते तुमच्या हाताला लागलं नाही,
नाही.
नाही नाही, शक्यच नाही.
निम्म्यातनंच ते लॉस झालं, अशी किती पीक आहेत?
नाही नाही. नाही, एक बी नाही.
एक पण नाही.
नाही.
का बरं?
आता हे वापरतो त्यासाठी आपण नाही, विश्वास आहे ह्याच्यावर आपला.
बरं, विश्वास आहे.
होय.
एवढी ताकद हे SCT वैदिकमध्ये आहे का हो सर?
100%.
बरेच शेतकरी म्हणतात की SCT वैदिक हे महागडा आहे, हे कंटिन्यू वापरायला परवडत नाही, तात्पुरतं म्हणजे अडचणीच्या टायमाला तेवढं वापरायचं, अशी बरीच शेतकरी करतात.
नाही नाही. आता ह्याला बघा मी. नाही नाही, शक्य नाही.
हां, परवडते.
आम्हाला ते परवडते बघ. होय.
कसं काय बरं? काय गणित काय आहे तुमचं ते?
गणित काय, आता 1.75 महिने झाड तुम्हाला करपा कुठं दिसतोय बघा.
झाड पूर्ण हिरवं हिरवं आहे,
अजिबात नाही. ह्यातलं जर बघायला गेलो सर, खालचं पान सुद्धा अगदी
करपा नाही कुठं.
हिरवं.
हिरवगार आहे.
आणि एवढं थंडीत एवढं वातावरण खराब असून
मग दोन स्प्रे नुसते घेतले त्याला करप्यास.
किती किती दिवसात?
दोन स्प्रे आहेत नुसते. 1.75 महिने.
65 दिवसात 2 स्प्रे,
पोसाड
2 स्प्रे
दोन स्प्रे.
दोन स्प्रे. तुमचं हे आपलं फंकीचं आणि डिशीचं
पण
2 स्प्रे.
दोन स्प्रे चालू झाल्यापासून, त्याच्या आधी नव्हताच.
एक तर तुम्ही कुठं बोलताय का डिस्ट्रीब्युटर कुठं बोलताय?
<laughs>
त्याला तुमचा प्रश्न, आम्हाला पटलं ते तुम्हाला सांगितलं.
म्हणजे 65 दिवसात 2 स्प्रे म्हणजे राम सर जसं म्हणते तसं महिन्यात एक स्प्रेवर आलाय म्हणा तुम्ही.
दोन स्प्रे आहेत. होय, एक स्प्रे आलोय आम्ही.
होय होय,
कंटिन्यू सातत्य 3 वर्ष झालं वापरलो आणि महिन्यात एक स्प्रेवर आलो.
होय,
कसं काय हो? काय काय जादू केली?
शक्य माझी ताकद देते ना तेवढं कृषी अमृत खायला जमनीत त्याला
वैदिक हे जमिनीतनं
ताकद
मिळतंय, त्याला चांगलं ताकद देते.
ताकद देते, म्हणजे माती ज्यावेळेला सुपीक होईल त्यावेळेला पीक ही रोगाला बळी पडणार.
नाही
नाही.
असंच केला होता.
फुलाचाच.
आधी आधी सर हे रोज औषध मारायचे,
आधी आम्ही चौथी दिवशी मारत होतो औषध.
चौथ्या दिवशी एक स्प्रे,
एक
एक स्प्रे घ्यायचा,
एक स्प्रे मारायला सर
आणि यांचं रोज ड्रिप शेड्यूल असायचं, रासायनिक वर होते तेव्हा.
ड्रिप शेड्यूल आणि आहेच.
दररोज एक
होय,
स्वतः सांगायचे मला.
किती दिवसात ड्रिपनं सोडायचं?
ड्रिप काय आम्ही चौथी दिवशी सोडतोच नाही.
चौथ्या दिवशी.
होय, अगोदर
अगोदर सोडत होता. आता ड्रिप ऍप्लिकेशन मध्ये काय चालू आहे?
ड्रिपमध्ये काय नाही, फक्त आता हे आपलं ह्याची फवारणी घेतली ती मी
हां
Instant charger
instant charger ती
हां,
instant flower, instant flower.
flower
आणि निवळी दिल्या परवा. आता
बर. त्यात मुळीसाठी काय दिलं? चार्जर वगैरे काय
सॉईल charger दिलं.
soil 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 charger
किती दिवसातून चालू आहे एकदा?
सॉईल 15 दिवसांनी आता कंटिन्यू.
कंटिन्यू चालू आहे.
continue
soil charger दिल्यामुळे काय फायदा होतो?
मुळी वाढते, झाड वाढते, ग्रोथ वाढते.
वाढते. म्हणजे जे खतं जी दिलेले ती खतं चारायचं काम हे सॉईल चार्जर करते,
सॉईल चार्जर करते.
soil charger
आहे की नाही?
होय,
हे दिला. फुल पिकाला मुख्य समस्या कुठल्या कुठल्या असतात?
मुख्य समस्या करपा ह्याला
करपा
करपा आणि एक नागाळी,
नागाळे.
नागाळी. होय,
आहे की नाही?
होय,
ह्या दोन्हीपैकी एक तर रोग कुठला आहे का ह्यात?
दांडी करपे एक पण नाही.
ह्याच्या एक बी नाही,
एक पण नाही
एक बी नाही
नाही
आणि दिसत पण नाही.
दिसत. मग तुम्ही बघा फोटो काढून.
हा, ती दिसते ह्या बघतो मी आल्यापासून हुडकायला लागलो, ह्यात काही दिसेनाच.
<laughs> अजिबात कुठंच नाही, कुठंच नाही. पूर्ण आता हे तळापासून
आणि सर,
एवढं वातावरण खराब असून
बघितलं तर
हा
दांडी करपा नाही, करपा नाही, नागाय नाही.
नाही काय नाही. आणि सर पन्हाळ्यात रोज धुका आहे, रोज. असा दिवस नाही की आज धुकं पडलेलं.
सर परवा मी आलो होतो, जवळजवळ मला यायला एक 100 किलोमीटर आहे इथं काय, इथे यायला मला नेहमी रेग्युलर ह्याच्यात जर आलो तर मी 1.5 तासात येतो. आणि परवा एवढं धुकं होतं मला यायला 2.5 तास लागले.
धुकं रोज
धुकं सकाळ सकाळ असते,
म्हणजे पुढचं सर 3 फुटावरचं काय दिसत
भयानक असते, आज
दिसत नाही,
नव्हतं, एवढं धुकं.
दिसत नाही पूर्ण धुकं. म्हणजे सर का नाही ह्याला असं रोज आंघोळ घालतोय का काय, एवढं पाणी असते साठलेलं, पाणी
झाडावर पाणी पडते
पाणी पडते,
पडते. होय,
साहेब. ज्यावेळेला धुक्याचं प्रमाण वाढतंय त्यावेळेला रोगाचं प्रमाण वाढतंय का कमी होतंय?
वाढतं. करपा तर
वाढतंय,
वाढते 100%,
100%
येतंय.
करप्या 100%
आणि स्प्रे जास्त मारायला लागतात का कमी मारायला लागतात?
जास्त मार लागतं.
जास्त मारलाय.
मग आपलं उलटं गणित व्हायला लागलं, काय भानगड आहे?
होय, वापरतोय आपण, खाणं ताकद देतोय.
बरीच लोक असे आहेत सर, ज्या दिवशी धुकं पडतंय
हां,
त्या दिवशी फवारणी करतात.
त्या दिवशी फवारणी 100% फिक्स ठरलेली आहे,
द्यायलाच लागते या.
पाणी का होईना मारते दिसते,
द्यायलाच लागते.
हां,
होय, किंवा पाण्यानं धुवून काढतात,
पाणी का होईना नुसतं मारायचं, धुवून काढायचं, फवारायचं.
नुसतं पाणी घेऊन फवारायचं का बरं ते?
फवारायचं
कारण त्या जे धुक्याचं जे पाणी आहे ते रोगात रूपांतर होते असं त्यांना वाटतंय.
100%.
होय,
होय होय,
परंतु SCT मध्ये तसं नाही.
प्रकार नाही तसला काय.
नाही नाही, गरजच लागत नाही.
जे धुक्याचं पाणी आहे ते त्याला अमृत म्हणून
होय,
अमृत
घेते.
घेते घेते
घेते ते
म्हणजे रोग सुद्धा ह्याला काय स्वीकारण्याची ताकद ह्यात आहे.
नाही,
आहे आहे,
म्हणजे हा निसर्गासोबत लढते ही.
शिकायला ताकद आहे, रोग येण्याची ताकद आहे. होय, रोग नाही,
धुकं हे रोग नाही, परंतु केमिकल वापरलेल्या प्लॉटवरती रोग म्हणून काम करते.
काम करते.
काम करते.
होय,
आपल्याला अमृत म्हणून काम
आणि हे काय करते? अमृत म्हणून काम करते.
होय, बरोबर बरोबर आहे.
खरं खोट आहे?
खरंय खरं.
हा, ही जादू जर तुम्हाला कळाली, ही जर जादू प्रत्येक शेतकऱ्याला कळाली.
चांगलंच आहे सगळ्यांचं. मग
आज मार्केटला काय परिस्थिती आहे माहिती आहे का सर?
चांगलं फुलं
आता तुम्ही हातात, अजय सर, हातात किती फुलं घेतले तो?
चारच फुलायचं
चार आहे ते.
4 फुलं घेतले, कारण 3दा पडते. तुमचं साहेब ही फुलं का पडलं बरं?
आमचं पडतंय खाली, बसत नाही ते,
बसत झाले एवढी
तुम्हाला हातात धरा म्हणून सांगितलं होतं, खरं तुम्ही ते खाली पाडलं का बरं?
बसत नाही, बसत नाही ते,
बसना झाले. 4 फुलं सुद्धा हातावर बसत,
मोठे चार फुल नाहीत
नाही.
ती बी कसं तर हातानं दाटी वाटीनं बसायचं आहे नाही?
बसायला लागले.
तुमचं अगदी काठावर बसवलं वाटतं तुम्ही, आहे का? बोटाच्या शेंडरावर बसले, ते कधी पडलं सांगता येत नाही.
बोटा शेंड्यावर बसवले त्याला. नाही नाही नाही.
एवढी मोठी फुलं झालीत. तोडा कधी तोडा तोडून किती झाली?
दिवस झाले
काल केलाय
काल केला आहे का नाही?
काल.
आधी सर ह्यात तोडायला आलेले फुलं किती आहेत हो? ह्यात किती टक्के ह्यात फुलं तोडायला आले आहेत?
आता यातली 30 ते 40% फुलं तोडायला झालेत सर.
तरी 30% असणार.
म्हणजे दररोज तोडा करतोय आपण,
होय
होय.
दररोज तोडा करून सुद्धा सर 30 ते 40% फुलं तोडायला येतात.
होय,
आणि ह्यात जर स्टेजेस बघायला गेलो सर, बघा नवीन कळी पण येत्या, त्याच्यानंतरची 2 नंबरची कळी हे आहे, 3 नंबरची कळी हे आहे, 4 नंबरची कळी
तेवढीच आहे.
आता हे तयार झालेलं फुल आहे सर.
हे आहे, लगेच तयार झालेलं फुल आहे. सगळ्या स्टेजमध्ये माल चालू आहे.
व्यवस्थित चालू आहे,
एवढ्या थंडीच्या वातावरणात सर एवढं उत्पादन द्यायला लागले, हे एक जादू आहे की नाही?
जादूच आहे.
आहे की नाही? आहे की नाही? ज्यावेळेला अगोदर ज्यावेळेला तुम्ही केमिकल शेती केली त्यावेळेला काय काय समस्या यायच्या?
आम्ही थंडी चौथ्या दिवशी तोडा तोडत होतो.
किती आहे?
4 दिवसात एक तोडा व्हायचा.
चौथ्या दिवशी तोडा तोडायचा एक.
चौथ्या दिवशी तोडा तोडायचा. आणि आता
होय, तो बी एवढ्याला 2000 रोपात कसा तर 30 किलो 40 किलो माल निघतो चौथ्या दिवशी.
ते पण चौथ्या दिवशी. बर, आणि आता
आता रोज 50 ते 60 किलो माल काढतो रोज रोज.
दररोज
किती फरक काढतात.
कुठला फरक, कसला फरक सांगता या? म्हणजे शेतकऱ्यांनी जर हा व्हिडिओ बघितला तर शेतकरी खाली कमेंटमध्ये टाकतात सर, हे शेतकरी खोटं बोलतेत.
होय, आम्हाला तिथे विचारतात की मार्केटला आम्हाला विचारतात खरंच वापरताय का, काय करताय, तर आम्ही सांगतो बाबा वापरतोय आम्ही, काय अडचण नाही त्यांची,
हां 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 बर बर
म्हणजे इथनं जे मार्केटला एक फुलं घेऊन जातात ना, त्या मार्केटमध्ये चर्चा असतेच रोज,
चांगलं आहे. त्यांचा ग्रुप आहे, ग्रुप आहे, चर्चा असते आमची, नाही खरंच तू
बर.
असं आहे.
वापरतोयस का एवढं, म्हणजे
म्हणजे तुमची चर्चा मार्केटमध्ये सुद्धा चालू आहे म्हणायचं.
चालू
झाले झाले.
कसं काय बरं?
चालू आहे. वैदिकमुळेच की. होय
वैदिकमुळे तुम्ही अगदी फेमस आला म्हणायचं.
वापरतोय.
सर बरेच शेतकरी असे आहेत की तात्पुरतं म्हणजे समस्या आली की तेवढंच वापरायचं, समस्या संपली की सोडून द्यायचं टेक्नॉलॉजी.
आपण प्लॉट जरी फेल म्हणजे ही गेला, दरात नाही गावला तरी बी त्या प्लॉटला मी वापरले, कंटिन्यू वापरले,
हां, म्हणजे आपण काय करतो, उत्पादन वाढवतो.
म्हणजे जरी मार्केट रेट
म्हणजे उत्पादनाची
उत्पादन वाढ.
जरी कमी असला तर
संख्या जर वाढली, जर समजा आज फुल हे 70 रुपयाचं फुल 30 रुपयावर आलं तर शेतकरी काय करतात, त्या प्लॉटकडे जायचंच नाही.
होय होय, जायत नाही तसं आम्ही
नाही,
परत आपण काय करतो, त्याचं उत्पादन वाढवायचं, म्हणजे फुलांच्या टनेजमध्ये वाढ केली,
करत नाही, उत्पादन वाढवायचं. होय,
क्वांटिटी वाढवायची सर,
पैसे तेवढेच मिळणार आहेत. क्वांटिटी वाढवायची, पैसे तेवढेच मिळणार आहेत.
आमचं पहिल्या मग तीच ध्यान असते हो, दर किती बी कमी लागून दे,
काय देणार? हां,
क्वांटिटी माल काढायचा.
उत्पादन जादा, क्वांटिटी जादा पाहिजे, क्वालिटी आणि क्वांटिटी निघते नाही, 100% निघते.
जादा पाहिजे. ही निघते का SCT वैदिकमध्ये? बरेच शेतकरी म्हणतात की केमिकलशिवाय क्वांटिटी निघू शकत नाही.
नाही नाही, आपल्याला तर काय वाटत नाही तसं, 100% निघते.
आणि क्वालिटीमध्ये काय बदल आहे?
क्वालिटीमध्ये आता काय तुम्हाला फुल दिसतंय, उन्हाचं असतं, पुन्हा फुल असते,
एवढं
एवढं
होय.
चमकते, शायनिंग
एवढं एवढं हे राहत नाही सर. म्हणजे काय होते, शायनिंग राहत नाही.
शायनिंग राहत नाही ना.
राहत नाही.
आणि काय प्रॉब्लेम येतोय केमिकलच्या, आत्ता जे फुल तोडलं सा, हे 4-5 वाजेपर्यंत ठेवला
हां हां,
टिकत नाही.
की टिकत नाही, ते प्रॉब्लेम येतोय.
काळं पडते.
आता आम्हाला व्यापारी म्हणतात तुमचं फुल 4-5 दिवस टिकते.
हां,
4-5 दिवस टिकते,
4 ते 5
5 दिवस टिकते.
5 दिवस.
दिवस टिकते. हाय असं तोडून ठेवलं तर.
आणि कुठल्या पण ह्याला तोडा, म्हणजे कसं सकाळी लवकर तुम्ही जर फुलं तोडली सा तर
होय.
हां
ती 4 दिवस राहण्याची शक्यता असते,
असतेच.
असते. हां हां
कारण त्यात पाणी असतं. पण ही जी फुलं आता जरी तोडली सा तरीही 4-5 दिवस टिकतात.
हां.
आणि केमिकलची फुलं टिकत नाही, 2 दिवसात खराब होते माल.
बऱ्यापैकी केमिकलची शेतकऱ्याचं काय करता माहिती का, सकाळी जर फुलं घेऊन जायची असली तर संध्याकाळी 5 नंतर तोडायला चालू करतात,
होय.
चालू करतात, उन्हात तोडत नाहीत.
उन्हात तोडत नाहीत. का बरं?
माल
त्यांचं ते मालच टिकत नाही.
माल टिकत नाही.
आकसतो, टिकत नाही, टिकत नाही,
दुसऱ्या दिवशी कसं बसं त्या मार्केटला जाते आणि ते फुलात त्या सुईमध्ये वळूस तर ते दम काढते, त्यानंतर ते सोडायला चालू करते.
जातंय. होय होय, दम काढ विस्कटते.
आहे का नाही?
सोडा चालू करतो.
आता सर या फुलाची बांधणी जर आपण बघितली तर हे बघा, पूर्ण दांडीच फक्त दिसत्या, पूर्ण तळापर्यंत फुलले असं.
आहे का नाही? म्हणजे पूर्ण फुल कसं चेंडू झाल्यागत झाले.
आणि प्रॉब्लेम काय होतोय सर, आता इथून पुढं ह्या बागांना प्रॉब्लेम काय येतोय की दांडी जी असत्या, तर ही आपण दांडी बघतोय, तर ही दिसत नाही तरी पण मी तुम्हाला दाखवतोय, ही दांडी चिमते.
हां हां हां
मग ज्यावेळी सुई वळतोय त्यावेळी हे फुल फुटण्याचे
हां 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 हां
फुटतंय.
चान्सेस जास्त असतात.
जास्त असते. हां
ह्यात आता आपण बघितलं तर एवढं फुललंय तरी पण दांडी कुठेही ब्रेक झालेली नाही, पूर्ण दांड्याशी व्यवस्थित आहे, भरीव आहे.
हां, ब्रेक झालेलं नाही, भरीव आहे. आणि ती तुटताना कुठनं तुटले बघा, त्याला अंगाबरोबर तुटली का नाही.
हा तुटतात बरोबर, ह्याच्या बरोबर तुटलेलं आहे, बरोबर राहिले.
आता कुठलं पण फुल काढा सर, कुठनं तुटले बघा, म्हणजे त्याला जबरदस्तीनं तोडून काढावं लागते, सहजासहजी तुटत
हे बघा, तोडून काढायला लागते. हे बघा,
तुटत नाही तसं असं.
नाही. किती दांडकं शिल्लक राहिले बघा सर त्याला, आहे की नाही?
हे बघितलं तर असं दांडी शिल्लक राहते यात. हो,
म्हणजे ही ताकद त्याच्या झाडात पण आलेली आहे, त्याच्या दांडीत पण आलेली आहे आणि
झाडात आहे.
दांडी पण
फुलात
फुलात पण आलेली आहे.
फुलात पण आलेले.
आहे.
आणि ती जे जाऊन ज्या सुईमध्ये वाहणार आहे ते आहे असं राहणार आहे.
हाय टिकते.
मार्केटला रेटमधला काय बदल आहे का हो?
रेटमध्ये काय सगळ्यांना सारखं असतो, खरं आपला माल ज्यादा लगे खपतो नाही.
लगेच
चेहरा बघितला की माणूस येतोय तो.
कुणाचा फुलाचा चेहरा का काय सांगताय,
माझा बी फुलांचा बी.
<laughs>
होय.
कसं काय बरं?
माल टिकतो ना आपला.
का तुम्ही पावडर बिवडर लावून जाताय?
काय काय नाही रस्त्याचा.
म्हणजे तुम्हाला एक फेमस झाला म्हणे SCT वैदिकचं जर फुल गेलं तर तुम्हाला बघून आकर्षित होतो व्यापारी, आणि आपला सौदा झाल्याशिवाय कुणाचा सौदा होत
होय. आकर्षित होते माणूस. नाही.
नाही नाही,
नाही. आणि दरामध्ये काय बदल
दरात नाही, दर काय एवढा म्हणजे सरासरी तेवढाच मिळतो खरं.
सगळ्यां?
व 2-3 तास बसण्यापासून आपला माल लवकर जातो नाही.
पण आपला माल लवकर उचलला जातो,
असं कधी झालंय का हो, आपण माल घेऊन गेलोय आणि खपला नाही, एक 2-3 दिवस तसं तिथंच पडून राहिला,
नाही. अजून तरी काय नाही, 3 वर्षात अजून तर काय नाही, एकदा बी झाले नाही.
एकदा पण झालं नाही?
नाही नाही.
इतर शेतकऱ्यांचं ऐकलं का तुम्ही कधी?
भले 10 रुपये जाऊन दे, खरं मागं काय घेऊन आलं नाही का.
जातोयच माल.
इतर शेतकऱ्यांचं तुम्ही ऐकलं का, शेतकऱ्यांनी नेला माल खरं ते खपला नाही?
ऐकते येतात मागे घेऊन.
हा,
बरेच जण असतात सर, मार्केटमध्येच टाकून येत.
बरेच जण असतात तिथं ठेवून येतात, टाकून येतात.
ते रस्त्याकडले ढीग आम्ही बरेच मार्केटला बघितले बरं का,
होय.
बघितले बघितले, होय होय,
फळं म्हणा किंवा फुलं म्हणा, ढीग मारलेले असतात मार्केटच्या कडेने.
100%.
का बरं ते टाकते तो?
माल टिकत नसेल त्यांचा.
माल टिकत नाही, माल खपत नाही.
किपिंग क्वालिटी नसते, ती व्यापारी त्याला पसंती करत
होय. नाही.
नाही नाही,
नाही. ते आपली पसंती का करतात तो?
क्वालिटी आहे ना.
आहे की नाही?
होय.
अशी क्वालिटी जर प्रत्येक शेतकऱ्यांना जर झाली तर काय होईल मार्केट, काय होईल? व्यापाऱ्यांची मागणी, व्यापाऱ्यांना काय पाहिजे असं चांगला माल पाहिजे.
चांगला पाहिजे. होय.
क्वालिटी पाहिजे.
क्वालिटी पाहिजे.
आता तुम्ही सर फुल कितीदा पडलं आणि किती हातात धरलं होती?
ते राहीन झाली ना
<laughs> राईन झाले, बसन झाले हातात सर, 4 फुलं
हा, चारच फुलं आहेत तर ते हातात बसना झाले,
होय. बसणं झाले.
बसन झाले.
आहे की नाही? एक.
आहे की नाही? एक फुल असं हे करून दाखवा बरं, चिमवून दाखवा बरं.
आता हे पूर्ण फुल असं दाबतो मी परत बघितलं तर हाय असं राहते.
आणि परत वन्स मोर.
ताकद लावल्या पूर्ण सर, परत हाय
हां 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 वन्स मोर, पुन्हा एकदा वन्स मोर. हां बर, अजून आहे तसंच आहे.
हाय तसंच आहे, त्याला काय प्रॉब्लेम येत नाही.
बर, म्हणजे यात काय ताकद आहे,
ताकद
ताकद आहे.
आहे की नाही? म्हणजे SCT वैदिकनं काय केलं हो?
स्पंज
आधी मातीत ताकद दिली, झाडात ताकद दिली,
मातीत ताकद,
ताकद दिली, आता फुलात पण
नंतर फुलात ताकद दिली,
फुलात ताकद,
ताकद आली,
आणि नंतर त्या व्यापाऱ्याला पण ताकद दिली आणि शेतकऱ्याला बी
शेतकऱ्याला पण
शेतकऱ्याला
ताकद दिली.
ताकद दिली. सगळ्या ताकद.
ताकद दिली.
किती जणांनी ताकद द्यावी त्या,
होय,
<laughs>
आहे की नाही? तर SCT वैदिकचा वापर तुम्ही सर 3 वर्ष करताय सर.
3 वर्षापूर्वी
तर आपल्या भागातील जे काही शेतकरी आहेत, म्हणजे भाजीपाला म्हणा, ऊस शेतकरी म्हणा, फुल शेतकरी, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश काय वापरा म्हणून सांगतोय आम्हाला, विचारलं वापरा म्हणतोय, तर ते म्हणतात काहीतरी अडचण असते यामध्ये सोडायला लागते. म्हटलं आम्ही काय सोडलेलं नाही, विश्वास बसायला लागतोय म्हणलं.
हां हां इथनं पुढे सर आता आपलं SCT वैदिकचं दाणेदार आलं SSM, त्यामुळं केमिकल वापरायची आधार घ्यायची सुद्धा गरज
होय, नाही,
गरज नाही लागत.
नाही. ह्यावेळेला आपण अनुभव घेतलाय, महिन्यातनं एकदा स्प्रे ज्यावेळेला मारायला लागेल त्याविषयी तुम्ही समजायचं की शेतकऱ्याचे सुनेरे दिवस
अनुभव आहे आले,
आले.
आलेले आहेत. खरं खोटं आहे?
बरोबर आहे.
तर राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
काय तर चांगले संदेश द्यायला पाहिजे की ह्यात काय तर अंदाजा बदल करावा आणि काय तर बाबा शेतकऱ्यांसाठी काय तर वेगळा निर्णय घ्यावा, एवढं दुसरं काय.
बर बर, काय तुमची अपेक्षा काय?
आमच्या अपेक्षा काय आहे, हाय स्प्रे 2 महिने यावा,
<laughs> म्हणजे बंदच व्हावी.
<laughs> म्हणजे स्प्रे कमी यावेत, बंद
राम सर
बंद व्हावे.
व्हावे.
म्हणतात हे जर मातीला पोषण दिलं चांगलं, SCT वैदिक जर अजून भरभरून दिलं तर स्प्रे मारावे लागणार.
नाही,
नाही नाही
जमिनीतला ते रोटर जो आहे तो रोटर विकायचा, मोडीत घालायचा आणि पंप दुसऱ्याला देऊन टाकायचा किंवा तो मोडीत घालायचा, तो वापरायचा.
विकायचा, दुसऱ्या नवीन टाकायचा नाही,
नाही,
हे राम सरांचं स्वप्न आहे, ते 100% एक दिवशी खरं होणार आहे
खरं होणार,
100%
आणि तुमची जी अपेक्षा आहे ती 100% पूर्ण होणार.
पूर्ण होणार.
तर सर आपण ह्या प्लॉटला आता पहिला डोस दिला आहे की नाही, ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये सॉइल चार्जर कंटिन्यू चालू आहे. दुसरा डोस कधी दिला का द्यायचा आहे अजून?
आता आठवडा झाले नुसते.
दुसरा डोस दिलाय म्हणजे
दिलाय.
होय, दिला
किती दिवसानंतर दुसरा डोस रिपीट करतोय आपण?
1.5 महिना झाला असेल बघा. ते पावसामुळे जरा लांबलं ह्या टायमाला.
त्यामध्ये बरं, ह्या वर्षी जर पाऊस किती पडला हो?
पाऊस वळवाचा पडल्यामुळे
वळवाच्या पावसामुळे म्हणजे सुरुवातीला मी काय करतो, 3 डोस देतो ह्याला पहिले 2.5 महिन्यात,
बर, झेंडू हे पीक किती महिन्याचं पीक आहे,
3 महिने
3-3.5 महिने.
आहे की नाही?
होय,
आपलं पीक जे आहे फुला झेंडू पीक आहे, हे किती दिवस चालू शकतं एक्स्ट्रा? अभ्यास केला का काय?
आता तसा काय केलं नाही खरी. आता आपली बॅग अजून कमीत कमी 1.5 महिने चालणार, अजून चालणार.
अजून चालणार. म्हणजे मार्केटची जी काय केमिकलची लोकांची प्रॅक्टिस आहे ते आपलं किती दिवस चालतं एक्स्ट्रा तरी?
ती काय 1.5 महिनाच हो, 1.5-2 महिने भारी भारी. आपला 2.5-3 महिने चालणार, जादा चालणार.
म्हणजे महिना 1.5 महिना जास्त चालते.
जादा चालणार,
आता आपण बघतोय सर, ज्यावेळेला केमिकल शेती एवढ्या क्षेत्रात करतो त्यावेळेला 4 दिवसात एकदा 40 किलो 30 किलो निघत होतं, आहे की नाही?
होय, ह्या दिवसात. होय, 60 किलो निघते, डबल टिबल झाली.
ते आता दररोज 60 किलो निघते. उत्पादनात किती भर झाली हो? टेबलपेक्षा पण जास्तच म्हणावं
जास्त झाले.
होय होय,
लागेल, आहे की नाही? आणि खर्चाच्या बाबतीत काय अनुभव आहे?
खर्च कमी. आता 6 पोटी नाही झाल्यात ह्याची कृषामृतची.
हां हां, SSM किती गेलं?
SMS एक डोस गेला, 3 बॅगा,
एक डोस किती?
तीन तीन बॅग आहे, म्हणजे एक एक किट गेले 15
एक
एक एक किट हो.
गुंठ्याला.
एक एक
एक
हां.
SSM 1 1 1 आहे
एक एक एक
आणि आत्ता हे परवा एक दिलेलं.
का नाही?
म्हणजे आतापर्यंत
म्हणजे 2 किट गेलेत म्हणा ह्याला.
हा, 2 किट गेले
किती गुंठ क्षेत्र आहे?
दोन दोन गेल्यात 15 गुंठे.
15 गुंठे.
15 गुंठ्याला.
होय.
आणि कृषी अमृत 2 बेसोलसला किती गेलं?
3 3 7 7 बॅग आहेत.
सात बॅगा गेल्यात
7 बॅगा गेल्या. म्हणजे ह्याला जे पोषण जे दिलेलं आहे अगदी योग्य पोषण आणि भरपेट दिलेलं आहे,
7 बॅग गेले. होय.
दिलेलं आहे.
त्यामुळे ते पण आपल्याला काय द्यायला लागले, भरपेट देते.
भरपेट देते नाही. होय.
आणि एवढ्या खराब वातावरणात सुद्धा.
नाही वातावरणात.
वातावरण
तर तुम्ही
हे सुरुवातीला जरी असतं तर तुम्हाला ह्यात बसायला नसतं.
म्हणजे
आपण जे बाग लावली नाही त्या टायमाला वातावरण हे होतं, पाऊस होता,
हां पाऊस होता.
पूर्ण पाऊस होता,
हां
मग त्याला मला भेसळ घालता झालं नाही एक महिनाभर.
बर बर बर.
म्हणजे फक्त एक महिना घालून भेसळ घालायला.
ह्यातनं असं धारा लागल्या होत्या, आपण आलो होतो यात,
पाणी पावसात
होय, पाऊस होता,
पावसाचं पाणी आता ह्यातनं वाहत
पाणी.
पावसाचं पाणी होतं.
होतं.
मग ह्याच विचारलं तर म्हटले काय काम करणार नाही,
होय होय,
बर, जरा उपसा आल्यानंतर
मग पाण्यासंग ते होऊन जाणार,
वाहून जाणार.
देऊया आपण.
देऊया.
हा,
मग तवर ते एक महिना त्यात पाऊस म्हणजे पाऊसच होता हो,
बर, हां हां.
पाऊस पाऊल होता,
म्हणजे ह्या वर्षी जर वातावरण बघायला गेलो, अति पाऊस
त्यामुळे ते लांबलं एवढं.
अतिशय खराब होता.
होय,
झाला आणि अति थंडी पण पडते,
होय,
थंडी पडते
म्हणजे एवढ्या निसर्गा
आता सर 15 दिवसापूर्वी पाऊस झालाय.
कमी.
आहे की नाही,
होय,
होय,
मोठा वळवाचा पाऊस झाला.
मोठा पाऊस
मोठा वळवाचा पाऊस झालाय.
म्हणजे एवढ्या सगळ्या कठीण म्हणजे ह्याच्यातनं सुद्धा ती काय व्हायला लागले, आपल्याला साथ द्यायला लागले.
साथ देते, चांगले साथ देते.
द्यायला लागले.
तर SCT वैदिक ही साथ देणार आहे आणि शेवटपर्यंत साथ देणारी गोष्ट आहे, है की नाही?
होय, साथ देणार. होय.
तेव्हापासून जे मार्गदर्शन लाभते ते कोणाच लाभते?
चव्हाण सर आणि चौगुले सरांचं.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, माझं नाव अजय मोहन चौगले. ऊर्जा ॲग्रो माली नावानं आपलं शॉप आहे, माली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. आपला contact number आहे 7038849293.
Mobile
होय.
okay, thank you, best of luck sir.
Thank you.